मूक मोर्चा काढलेला आहे. तसं आपण शिस्तीने मूक मोर्चा काढून आपण DYSP ऑफिसपर्यंत जायचं आहे. आणि त्यामुळे ह्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून जमलेलो आहोत. तर आपण सुद्धा सगळ्यांनी शिस्तीने आपण जायचं आहे आणि आपण सगळे समाजाचे लोक इथे जमलेले आहेत, त्यामुळे हे अशी घटना पुनश्च झाली नाही पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळे मिळून मूक मोर्चा काढून आपण एक संदेश द्यायचा आहे.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. शिरपूर तालुक्यातील 8 वर्षीय चिमुकलीवर झालेल्या अमानुष लैंगिक अत्याचार प्रकरणी संताप व्यक्त करण्यासाठी व आरोपी Anil Kale याला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज शिरपूर शहरात हजारोंच्या संख्येने नागरिकांनी मूकमोर्चा काढला. 15 ऑगस्ट रोजी 28 वर्षीय Anil Kale या नराधमाने चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करून तिला रस्त्याच्या कडेला फेकून दिले होते. या घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली केवळ एका तासाच्या आत पोलिसांनी आरोपीस जेरबंद केले. मात्र या घटनेमुळे तालुका व शहरात तीव्र संतापाची लाट पसरली होती. आज सकाळी 11 वाजता चोपडा जिनपासून मोर्चाला सुरुवात झाली. आदिवासी बांधव, विविध संघटनांचे कार्यकर्ते, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने या मूकमोर्चात सहभागी झाले होते. महिलांची लक्षणीय उपस्थिती ठळकपणे जाणवत होती. मोर्चाचे रूपांतर शिरपूर उपविभागीय कार्यालयावर सभेत झाले. मोर्चेकऱ्यांनी पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांना निवेदन देत आरोपीस फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. यावेळी आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, भाजपच्या महिला जिल्हाध्यक्षा धरती देवरे तसेच मनोज पावरा, विलास पावरा आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मोर्चा संपूर्णपणे शांततेत पार पडला. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता.
15 ऑगस्टला जी आपल्या तालुक्यामध्ये घटना घडली दैवत कारखाना परिसरामध्ये, ती घटना म्हणजे आपल्या देशाला काळिंबा पासणारी अशी घटना घडली, निंदनीय घटना घडली. ज्या नराधामाने 8 वर्ष चिमुकलीचा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याने त्या मुलीला घेऊन जाऊन त्याचा अतिप्रसंग केला. ही गोष्ट कोणी खपू घेतली जाणार नाही. सगळ्या समाजाने याचं निंदन केलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये असे घटना आपल्या तालुक्यामध्ये झाल्या नाही पाहिजे. 8 वर्षाची मुलीवर इतकं अतिप्रसंग करणारा हा नराधाम याला फाशी दिली गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळे संघटना, सगळे तालुक्यातील समाज एकत्र येऊन हा निवेदन दिलेला आहे की या नराधामाला फाशी झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्याला फाशी मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सगळे समाज बांधव मूक मोर्चा काढलेला आहे, निवेदन देण्यात आलेलं आहे की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून या नराधामाला फाशी द्यावी अशी मी या निवेदनाद्वारे सरकारला विनंती करतो. मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, पत्र लिहिणार आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, कारण ते पण गृहमंत्री आहे, त्या दृष्टिकोनातून विनंती करेल की या नराधामाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून लवकरात लवकर फाशी मिळायला पाहिजे, या दृष्टिकोनातून मी मागणी करतो.